नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. काव्याचा ऑनलाईन क्लास सुरू असतो, तो पार्थ येतो आणि लॅपटॉपमध्ये पाहू लागतो. तेव्हा काव्या म्हणते की अहो काय करताय, माझं ऑनलाईन लेक्चर सुरू आहे, तुम्हाला काय कळतं का, वेबकॅम सुरू आहे. त्यावर पार्थ म्हणतो की मला कसं कळणार तुम्ही अभ्यास करताय, आज तुम्ही हेडफोन वगैरे लावून बसले, मला वाटलं कुठला मूवी बघताय. तर काव्या चिडूनच म्हणते की तुम्हाला क्लासचा आवाज येऊ नये म्हणून मी हेडफोन लावून बसले होते, पण तुमचं काय वेगळंच चालू असतं, काय तुम्हाला बघायचं लॅपटॉपमध्ये. तर तिकडे पार्थ म्हणतो की माझी खूप इच्छा होती ऑनलाईन क्लास घ्यायची, म्हणून मला बघायला सुद्धा खूप आवडतं ते कसं आहे ना. आमच्या काळात ते ऑनलाईन क्लास वगैरे काही नव्हतं, त्यामुळे ते सगळं अनुभवायला मिळालंच नाही, पण मी थोडंसं बघितलं, त्यात तुम्हाला एवढा चिडायला काय झालं, फिसकरलेली मांजर. तर काव्या म्हणते की हे बघा देशमुख, तुम्ही मला एवढा त्रास देत जाऊ नका, तुम्हाला काय मिळतं हो त्रास देऊन. तर पार्थ म्हणतो की खरं सांगू का, तुम्हाला त्रास देऊन मला खूप मजा वाटते, तुम्ही जेव्हा माझ्यावर चिडता ना तर पहिल्यापेक्षा खूपच सुंदर तुम्ही दिसता आणि ते बघायला मला जास्त आवडतं. आता असं म्हटल्यानंतर पार्थ आणि काव्या एकमेकांकडे बघतच राहतात. दोघांमध्ये भांडणाच्या निमित्ताने का होईना प्रेम वाढत चाललंय. त्यामुळे तुम्ही ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का, काव्य पार्थची जोडी तुम्हाला आवडते का, ते कमेंटमध्ये नक्की कळवा.